शिवसेना ठाकरे गटाची लोकसभा उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी 17 जागेवरच्या उमेदवारांची नाव जाहीर करण्यात आली आहेत. त्यापैकी 7 उमेदवारांचा विजय आजच निश्चित मानला जात असून 10 उमेदवारांना पाडण्यासाठी शिंदे व भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी ताकद लावणार आहे. बुलढाणा येथून नरेंद्र खेडेकर यांचा पराभव करण्यासाठी विरोधक ऐकवतले आहेत. यवतमाळ वाशिम मधून भावना गवळी खासदार होत्या पण त्या शिंदे सोबत गेल्या, शिंदेंना सुद्धा त्यांना तिकीट दिलं नाही आणि ठाकरेंनीही संजय देशमुख यांना संधी दिली आहे पण त्यांचा विजय देखील कठीण मानला जातोय. मावळमधून संजोग वाघेरे पाटील यांना विजयश्री खेचून आणणं कठीण आहे तर सांगलीमधून चंद्रहार पाटील हे पहिल्यांदा मैदानात आहेत, त्यामुळे विजय अवघड आहे. हिंगोलीमधून नागेश आष्टीकर यांचा पराभव होण्यासाठी शक्यता आहे तर छत्रपती संभाजीनगरमधून पुन्हा चंद्रकांत खैरे यांना तिकीट दिलं गेलं आहे. त्यामुळे हिंदू व मराठा समाज विभागला गेला तर 2019ची पुनरावृत्ती होऊ शकते व खैरेंचा पराभव होऊ शकतो. धाराशिव ओमराजे निंबाळकर यांचा मात्र विजय पक्का मानला जातोय तर शिर्डीमधून भाऊसाहेब वाघचौरे यांना विजय कठीण जाणार अशी शक्यता असून नाशिकमधून राजाभाऊ वाजे यांचा देखील पराभव होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. रायगडमधून अनंत गीते यांचा विजय पक्का तर रत्नागिरी सिंधुदुर्गमधून विनायक राऊत यांचा विजय आणि तर ठाणेमधून राजन विचारे यांचा विजय पक्का मानला जातोय. तर मुंबई ईशान्य संजय दीना पाटील यांना संधी देऊन ठाकरेंनी डाव टाकला पण तो यशस्वी होईल असे वाटत नाही. मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघातून अरविंद सावंत यांचा विजय निश्चित मानला जातोय तर मुंबई वायव्य लोकसभेतून अमोल कीर्तीकर यांच्या विजयाची 50-50 शक्यता आहे. मुंबई दक्षिणमध्ये अनिल देसाई यांना जिंकवणं शिवसेनेला प्रतिष्ठेचे आहे पण त्यांचा विजय कठीण दिसतोय आणि परभणीमधून संजय जाधव यांच्या विरोधात युतीचे महादेव जानकर मैदानात आहे, त्यामुळे यांचा विजय सुद्धा कठीण दिसतोय. ओमराजे निंबाळकर, विनायक राऊत, अरविंद सावंत, विनायक राऊत, राजन विचारे, संजय जाधव या विद्यमान खासदारांना पुन्हा संधी दिली आहे. मुंबई दक्षिणमध्ये आणि मुंबई वायव्य या मुंबईतील 2 जागावरही काँग्रेसने दावा केला होता पण तिथेही अमोल कोल्हे कीर्तीकर आणि अनिल देसाई यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे.